नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज करते आहे छोलेची भाजी. तर तुम्हाला दाखवते मी छोलेची भाजी कशी करते. तर छोलेची भाजी करण्यासाठी मी इथं वाटेभर छोले घेतले. आता मी हे छोले पाण्यात भिजत टाकते. इथे मी एक तांबे पाणी तापवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी छोले भिजत टाकते. 2 तास छोले भिजले, गरम पाण्यात टाकले होते त्याच्यामुळे 2 तासामध्ये भिजले. जर तुम्ही सकाळी टाकले तर गार पाण्यात टाकले तरी चालतात. आता हे छोले मी स्वच्छ धुवून घेते आणि इथे कुकरमध्ये शिजत टाकते. कुकरमध्ये आता मी हे छोले शिजत टाकते. मी ही भाजी संध्याकाळी करते आणि मी साधारणतः 4 वाजता छोले भिजत टाकले होते. आता 6 वाजले, 6 वाजता मी हे छोले शिजत टाकते. आता ते मी छोले शिजण्यासाठी 5 शिट्ट्या घेतल्या मी कुकरच्या आणि हे बघा, आणि छोले छान शिजले, पण अजून थोडी छोल्यांना कसर आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकते, हे बघा, एक बारीक बटाटा स्वच्छ म्हणजे चिरून घेतला आणि धुवून घेतला आणि याच्यामध्ये टाकते मी शिजायला. आणि आता परत कुकरला मी झाकण लावून परत त्याच्या 2 शिट्ट्या घेते, म्हणजे बटाटा शिजून जाईल आणि छोले अजून थोडे निब्बर आहे. तर छोले मसाला काढला आहे मी. एक मोठा आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, एक मोठ्या आकाराचा पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतला आहे, 1 इंचापेक्षा थोडासा कमी आल्याचा तुकडा साल काढून किसून घेतला आहे आणि ही घेतली कोथिंबीर. आता मी मसाला छान तळते. सर्वप्रथम मी तव्यावर तेल टाकलं आहे आणि तेल टाकल्यानंतर मी याच्यावर टाकते हा कांदा. कांदा मी असा नॉर्मल चॉकलेटी होईपर्यंत भाजते. खूप काळा नाही करायचा किंवा खूप कच्चा पण नाही ठेवायचा, त्याचा कलर थोडासा असा ब्राऊन झाला पाहिजे. आणि कांदा छान असा ब्राऊन चॉकलेटी कलरचा झाला आहे. आता कांदा मी काढून घेते. इकडे कुकरची शिट्टी होती अजून, छोले आणि बटाटे शिजत आहे आणि इकडे मी मसाला परतते. टोमॅटो पण तेलात थोडे परतवून घ्यायचे, नंतर टोमॅटो पण मी काढते इथे बाजूला.
सर्वात शेवटी मी त्यावर कोथिंबीर टाकली आहे आणि तवा पुसून घेतला आहे मस्तपैकी. त्याच्यामध्ये फक्त मी कांदा लाल केला आहे आणि टोमॅटो थोडे परतून घेतले आणि कोथिंबीर तवाला पुसून घेतली. बाकी मी हे काही परतलेलं नाही आहे. तर आता मसाला हा थंड झाल्यावर वाटून घेते. मिश्रण थंड झालं आहे. मिक्सरमध्ये मी छानपैकी ही मिश्रण बारीक करते. आणि सर्व मसाला छान दळून झाला आहे, दळला आहे. तर इकडं मी टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर हे दळलं आहे आणि याच्यामध्ये फक्त मी कांदा दळला आहे. आणि हे बघा इकडे मस्त छान शिजले. तर तुम्हाला दाखवते मी कशी भाजी करते ते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान रेसिपी. इथे मी एक चमचा तेल टाकलं आहे सर्वप्रथम मिक्सरचं काढायचं आणि नंतर मी याच्यामध्ये हा दळलेला बारीक दळलेला कांदा टाकलाय सर्वप्रथम. हे बघा कांदा छान परततोय आता. पहिलं कांदा छान परतून घेतलाय मी. हे बघा साईडने मस्त बाजूला तेल सुटलंय, म्हणजे कांदा मस्त परतलाय. आणि कांदा परतल्यानंतर मी याच्यामध्ये टाकते हे बघा ही टोमॅटो कोथिंबीरची प्युरी जी काढली ती मी टाकते याच्यावर. नंतर परत एक पळी तेल मी यात टाकलंय. आणि मसाला छान परतून घेते मी आता. आणि मसाल्याला परत एकदा छान तेल सुटलंय. तर आता मी याच्यामध्ये राहिलेले मसाले सर्व टाकते. मी यात टाकली अर्धा चमच हळद, अर्धा चमचा लाल तिखट. नंतर यात मी हे बघा थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे, अर्धा चमचा धना पावडर. नंतर यात मी टाकते हे बघा हा एव्हरेस्टचा छोले मसाला हा टाकते. एक चम्मच भरून फक्त मी एव्हरेस्टचा मसाला टाकते, कारण भाजी आमची चारच माणसांची करायची आहे. तुम्हाला जर जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि मसाला मी छान परतून घेतला. आणि सर्वात शेवटी मी याच्यामध्ये टाकते पाव चमचा इतका हिंग. तर मी या मसाल्यामध्येच मीठ टाकते. हे बघा अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ आहे भाजीच्या अंदाजाने टाकलं आहे मी, कारण मी आधी छोले शिजायला पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी अर्धा चमचा मीठ टाकते याच्यामध्ये.
आणि मी परत यात एक चम्मच तेल टाकलं आहे, कारण ह्या भाजीला कांदा आपण दळून टाकतो, त्याच्यामुळे याला तेल जरा जास्त टाकावं लागतं. आणि छान तेल सुटलं आहे मसाल्याला. आता मी सर्वात शेवटी याच्यामध्ये टाकते हे शिजवलेले छोले. आणि मस्त वास येतोय भाजीचा, एकदम छान वास येतोय. खूप छान कलर आला आहे भाजीला आणि वास पण खूप भारी येऊ राहिला. आता ही भाजी मी छान उकळू देते. जर तुम्हाला जास्त माणसांसाठी ही भाजी करायची असेल तर तुम्ही थोडेसे छोले दळून पण घालू शकता. तसं जर तुम्हाला ही भाजी घट्ट हवी असेल तर तुम्ही थोडे छोले याच्यामध्ये दळून घालू शकता. तर आमच्या घरामध्ये एवढी भाजी पुरून जाते आणि कन्सल्टन्सी पण योग्य वाटते, त्याच्यामुळे मी काही छोले वगैरे दळत नाही आहे. त्याची भाजी मस्त उकळली आहे. आता मी याच्यामध्ये सगळ्यात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. कोथिंबीर मी वाटायला पण घेतली होती, पण वरतून पण छान दिसते, मग मी वरतून पण थोडीशी कोथिंबीर घातली. ती ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटली जास्त असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल, कारण आपण अगोदर कोथिंबीर वाटायला पण घेतलेली असते. धना पावडर पण मी घातलेली आहे. खूप छान झाली, खूप मस्त दिसते. तर आता मी मस्तपैकी गरमागरम सगळ्यांना वाढून देते. तर खूप छान भाजी झाली आहे छोलेची, या खायला. बघा, इथं गरमागरम छोल्याची भाजी, पोळी, पापड, कांदा मस्त तेजसला वाढलंय जेवायला. तेजस, भाजी कशी झाली आहे?
छान आहे.
नक्की? तर हे बघा, हॉटेलसारखी लागते ना?
हॉटेलसारखीच लागते.
अरे वा वा, तर नक्की ट्राय करा छोले आणि बटाट्याची भाजी. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye. आणि गुरु बघा, गुरु काय करते तू? आणि बघा ही गिरिजा बघा आमची. गुरु, तू काय करते पिल्लू? अगं पळून द्यायची ना.
गिरू मला म्हणते मग आजी फोटो. हे बघ गिरू, तुझा फोटो काय ते बघ का गिलू, इकडे बघ. हाय कर गिलू, हाय कर ना. इकडे बघ ना. हाय कर आता, हाय कर, हाय कर, हाय कर. आणि हे बघा गिरू, बघा गिरू म्हणते माझ्या फोटो, माझ्या फोटो. गिलू काय ग गिलू, तुझा फोटो काढू, तुझा फोटो काढते.
हाय कर.
हाय कर गिरू.
हाय कर.
काय तुझ्या काय ते?